तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत जेवणाच्या ताटातील महत्त्वाचा पदार्थ, तो म्हणजे शेंगदाण्याची चटणी. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे शेंगदाणे, मीठ, लसूण, जिरा आणि लाल मिरची पावडर. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती एका कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत, ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजलेले शेंगदाणे मी एका डिशमध्ये काढलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण शेंगदाण्याच्या सर्व साली काढून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व एका मिक्सर भांड्यातून बारीक करून घेऊया. सर्वप्रथम आपण शेंगदाणे घालून घेऊया मिक्सर भांड्यामध्ये. आता याच्यामध्ये लसूण घालून घेऊया, जिरा, मीठ आणि लाल मिरची पावडर. मीठ आणि लाल मिरची पावडर यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता आपण हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बघू शकता आपली शेंगदाण्याची चटणी तयार होत आहे. आणखी थोडं आपण याला मिक्सरमधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. ते आता मी एका बाउलमध्ये सर्व करते. तर अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भात या याच्यासोबत खाऊ शकता. कधी भाजीचा प्रश्न आला तेव्हाही या चटणीचा वापर तुम्ही करू शकता. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.